सध्या नियमित कर्ज भरणारे शेतकरी आणि थकीत असलेले शेतकरी असा एक वाद उफाळून आलेला आहे आणि सरकार सुद्धा नियमित कर्ज भरणाऱ्यांना बळ देतंय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचे पुरावे सुद्धा मी तुम्हाला देतो. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असं म्हणाले की हे बघा, तुम्ही जास्त मला karjmafi karjmafi विचारू नका. मी अशी काय karjmafi करेल, जो मागच्या 2 वर्षात रेग्युलर आहे त्यालाच karjmafi मिळेल, इतरांना karjmafi मिळणार नाही. पुन्हा परत म्हणसाल की मग आमचं काय झालं, जे थकीत त्यांनी पटापट कर्ज भरून टाका. हे स्टेटमेंट आहे राज्याच्या वित्तमंत्र्याचं, अर्थमंत्र्याचं. आणि त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब हे सातत्यानं म्हणतात समिती गठीत केलेली आहे, समिती अभ्यास करते, आम्ही गरजू गरीब अशा शेतकऱ्यालाच त्या ठिकाणी karjmafi देणार आहे. ज्याचं शेतामध्ये फार्म हाऊस आहे, घरी बंगला आहे, गाड्या घोड्या नोकर चाकर आहेत, अशा शेतकऱ्यांना आम्ही karjmafi देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडलेली. आता अजितदादांच्या त्या वक्तव्यावर मी व्हिडिओ केला की दादा, तुम्ही आमचं मतदान घेताना जे शेतकरी थकीत आहेत, रेग्युलर आहेत किंवा शेतकरी आहेत, एकंदर प्लेन आपण शेतकरी म्हणू, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं वचन दिलं होतं आणि त्या वचनाला आम्ही भुललो, आम्ही तुम्हाला मतदान केलं. आता तुम्ही सत्तेत आल्यानंतर असं नाही म्हणू शकत की आम्ही नियमित भरणाऱ्यांचंच करतो, थकीतचं करत नाही. तर तो आपला भूमिका आहे ती ठाम आहे की थकीत शेतकरी का राहिला, सरकारचं कर्ज शेतकरी का देणं लागत नाही, या सगळ्या गोष्टी म्हणजे काय की या धोरणांशी रिलेटेड आहे. शेतकऱ्याला जो नफा मिळतो किंवा जो मिळायला पाहिजे तो मिळू नये म्हणून सरकार जर हस्तक्षेप करत असेल तर सरकारचं कर्ज आम्ही देणं लागत नाही, ही शेतकरी संघटनेची आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे. आता राहिला विषय नियमित कर्ज भरणाऱ्याचा. शेतकरी संघटनेनं किंवा शेतकरी आंदोलनकर्त्यांनी कधीच नियमित कर्ज भरणाऱ्यांना विरोध केला नाही. उलट नियमित कर्ज भरणाऱ्यांसाठीची आता आमची मागणी अशी असणार आहे या आंदोलनामध्ये की जे काय समजा थकीत लोक आहेत त्या थकीत लोकांची सरासरी काढा, त्या सरासरीनुसार सरासरी काढली की बा किती आकडा येतो कर्जाचा, की जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं किती कर्ज माफ केलं. जसं की बा 100 शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये सरासरी जर काढली तर सरासरी येईल समजा 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये अशी जी सरासरी येईल ती नियमित कर्ज भरणाऱ्याच्या खात्यावर अनुदान म्हणून टाकावी, 50,000 रुपये टाकू नये, अशी आपली भूमिका असणार आहे. आणि याच्यातनं विरोधकांना किंवा सरकारला जे हवे ते घडू देऊ नका. नियमित कर्ज भरणाऱ्याचा गट वेगळा आणि थकीतचा गट वेगळा आणि त्यांच्यातच युद्ध असं होऊ देऊ नका. सगळे एकत्रित राहूयात, थकीतचंही माफ करा आणि नियमितवाल्यांना थकीतच्या सरासरीप्रमाणे त्या ठिकाणी अनुदान त्यांच्या खात्यामध्ये टाका. ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. सरकार एकीकडे म्हणतं आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, मग शेतकरी कशाला कर्ज भरतील आणि मग सरकार शेतकऱ्यांना कसं का दोष देऊ शकतं? अहो हे सगळं जर तुमच्यामुळेच होतंय ना. हे तुम्हाला जर निवडणुकीसाठी वेळेवर अशा पद्धतीच्या घोषणा करायच्या असतील तर मग शेतकऱ्यांना तुम्ही म्हणू शकत नाही की कर्ज का भरत नाही म्हणून. त्याच्यावर काही ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत इंस्टाग्रामला, ते मी तुम्हाला दाखवतो.
सतीश लोंढे म्हणतात, दादांचं बरोबर, म्हणजे अजितदादांचं बरोबर आहे. नेहमीच थकलेल्या लोकांना karjmafi आणि इमानदारीने कर्ज भरणाऱ्यांना काहीच मिळत नाही. 30,000 देणार, 50,000 देणार होते ते पण नाही. त्याच्यानंतरच्या कुमार गाडवे म्हणतात, रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना काहीच फायदा होत नाही, म्हणून यावेळेस तरी त्या शेतकऱ्यांना फायदा होऊ द्या. त्यानंतर रावसाहेब गोळे म्हणतात, दादांचं अगदी बरोबर आहे. पु शिंदे, ऋषी झिने म्हणतात, दादा बरोबर बोलले. त्याच्यानंतर डॉक्टर राहुल कोनवाडे म्हणतात, अजितदादांचा निर्णय योग्य. काहींना कर्ज काढण्याची सवय झालीये, परंतु कर्ज भरण्याची सवयच राहिली नाही. आता या सर्व गोष्टीमुळे आपण एकमेकात भांडण्यात काही अर्थ नाहीये. आपण सर्वांनी मिळून सरकारशी भांडू आणि सरकारने जो आपल्याला कर्जमुक्तीचा शब्द दिलेला आहे ती karjmukti आपण त्यांच्याकडनं करून घेऊ. मलाही सगळ्या गोष्टी कळतात की बाबा शेतकऱ्यांचा सिबिल चांगला राहतो, त्याला इतर वेगवेगळे लोन बँकेच्या माध्यमातून मिळतात, ते कर्ज थकवल्यामुळे मिळू शकत नाहीत, अमुक डमुक, या सगळ्या गोष्टी मला सुद्धा कळतात आणि सगळ्या शेतकऱ्यांना कळतात. पण मला असं म्हणायचंय की मग राजकारण्यांना कोण आवर घालणार? राजकारणी जी मोकाट घोषणा करत सुटलेले आहेत त्यांना कोण आवर घालणार? धोरणांमुळे शेतकऱ्यांचा भाव पडतो, त्याला अपेक्षित नफा मिळत नाही, त्याच्यासाठी कोण बोलणार? या सगळ्या गोष्टीवर बोलणं गरजेचं आहे. मग शेतकरी सुद्धा रेग्युलर कर्ज भरेल. आमची तीच भूमिका आहे की जो आपण देवाणघेवाणीचा वेग म्हणतो तो वाढलाच पाहिजे अर्थक्षेत्रामध्ये, परंतु ती पत सुद्धा निर्माण झाली पाहिजे ना. कर्ज भरण्याची पत निर्माण होण्यासाठी सरकारचे धोरणं जर अडथळा आणत असतील तर मग त्या सरकारचं कर्ज आम्ही का परत द्यावं, हाही एक प्रश्न निर्माण होतोय आणि याला घेऊन आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि आता सरकारनं सरसकट karjmafi करावी, त्याच्यामध्ये जे धोरण आहेत त्या धोरणामध्ये हस्तक्षेप करू नये. सरकार शेतकरी इथून पुढचं कर्ज रेग्युलर भरेल, त्याचा सिबिल चांगला ठेवेल, इतरही लोन तो घेत राहील. काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये आणि आपण एकमेकात भांडू नका हे मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.